माननीय लाडके संवेदनशील मुख्यमंत्री यांच्यावर प्रचंड विश्वास जनतेने दाखवलेला आहे की म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातून शिवसेनेची घडघड ही मोठ्या संख्येने शिवसेनेमध्ये प्रवेश सुरू झालेला आहे म्हणून या मतदारसंघामध्ये सुद्धा हे काम या पाच वर्षामध्ये आम्ही या मतदारसंघामध्ये उभं केलेलं आहे जनता कर्गतची सुज्ञ आहे पूल तपा मारणाऱ्यांना जनता बली पाडणार नाही आहे हा आत्मविश्वास पूर्णपणे म्हणा आहे आमदार महेंद्र थोरवे यांचा करिश्मा कायम ग्रामपंचायत रजपे व जामरुग हद्दीतील असंख्य महिलांचा शिवसेनेत पक्षप्रवेश आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत सीमा लालचंद घरत व लालचंद सखाराम घरत यांनी व त्यांच्या नेतृत्वाखाली रजपे व जामरुग ग्रामपंचायत हद्दीतील असंख्य महिला कार्यकर्त्यांनी आज शिवसेना पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला या निमित्ताने आमदार महेंद्र थोरवे यांनी प्रवेश केलेल्या सर्व महिलांचे हार्दिक स्वागत केले व भविष्यकाळात सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन दिले या प्रवेशावेळी जिल्हाप्रमुख संतोष शेठ भोईर महिला जिल्हा सल्लागार सुरेखाताई शितोळे तालुका प्रमुख रेश्मा म्हात्रे मनिषाताई दळवी सुनील रसाळ रमेश मते उपतालुका प्रमुख दिलीप तामाणे मनोहर थोरवे अशोक रसाळ सुनील भालिवडे मालू शेळके संदेश सावंत पंढरी पिंपरकर नाथा आगर रामचंद्र मिणमिने प्रसाद थोरवे मनोज भोईर राजेश भोईर आदी उपस्थित होते यांचं सामाजिक बांधुरकीचं काम त्यांनी त्या ठिकाणी उभं केलेलं आहे संपूर्ण जिल्हा पक्ष वॉर्ड असेल काँग्रेस असेल या सगळीकडे त्या गटाच्या माध्यमातून असेल जेवढी सामाजिक बांधुरकीला काम करते तेवढं काम त्यांनी उभं केलेलं होतं आणि म्हणून म्हणून या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने महिला वहिनी शिवसेनेमध्ये या ठिकाणी जाहीर प्रवेश केलेला आहे खरंतर आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब एक असं नेतृत्व संपूर्ण महाराष्ट्राला लाभलेलं आहे की ला गोरगरिबांची जाण असणारे नेतृत्व ही लाडकी बहीण योजना या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक घरामध्ये पोहोचलेले राज्यातले सन्मान्य लाडके संवेदनशील मुख्यमंत्री ज्यांच्यावर प्रचंड विश्वास जनतेने दाखवलेला आहे की म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातून शिवसेनेची घडबड ही मोठ्या संख्येने शिवसेनेमध्ये प्रवेश सुरू झालेले आहे या मतदारसंघामध्ये सुद्धा हे काम या पाच वर्षामध्ये आम्ही या मतदारसंघामध्ये उभं केलेलं आहे जनता कर्जतशी शून्य आहे तपा मारणाऱ्यांना जनता बली वाढणार नाही आहे हा आत्मविश्वास पूर्णपणे मला आहे मी ही दोन हजार दोन हजार चोवीसची येणारी ही तिसरी निवडणूक लढत आहे त्यामुळे मला या सगळ्या गोष्टींची कल्पना आहे की कशा पद्धती जनतेचे प्रश्न काय होते आणि ते प्रश्न कशा पद्धतीने सरकारच्या माध्यमातून या पाच वर्षामध्ये आम्ही सारे प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे जे जे प्रश्न प्रलंबित आहेत ते कुठील काळामध्ये सुद्धा पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी निश्चित करू माझा आदिवासी भाग ट्रायबल भाग मोठ्या प्रमाणात या प्रगत तालुक्यामध्ये आहे जलजीवन मिशन योजना असेल ज्या ज्या आदिवासी दिसण्यासंदर्भातल्या ज्या ज्या योजना राज्य सरकारने दिलेल्या आहेत त्या साऱ्या योजनांच्या माध्यमातून कलाकारातील जनतेला महिला सक्षम विकासासाठी आम्ही पाहून त्या सरकारच्या माध्यमातून भविष्यामध्ये उतरणार आहोत आपण आपण केलेला विकास आम्ही स्वतः असं विरोधकांचं म्हणणं आहे आणि म्हणून त्यांनी दौरे दु पण काढले काय काय संदेश द्या विरोधकांना नाही संदेश मी देण्यापेक्षा संदेश ही कर्जतची जनता त्यांना देणार आहे त्यामुळे मी शांतपणे ते सगळं पाहत आहे आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की कर्जत मतदारसंघाचा कशा पद्धतीने या सरकारच्या माध्यमातून या मतदारसंघाचा मी आमदार झाल्यानंतर जो विकास या कर्जतच्या जनतेने पाहिलेला आहे जनता काही विसरली नाही आणि विसरत नाही आहे त्यामुळे ना जनतेला पूर्णपणे कल्पना आहे कारण आता विरोधक असतील किंवा आमच्यातलीच आता जे काही या ठिकाणी महायुती आहे महायुती असतानासुद्धा सत्तेचा मलिंदा त्या ठिकाणी खायचा आणि परत महायुतीच्या पाठीतच खंडित दुसऱ्यांसाठी उभं राहायचं ही अशी राजकीय रणनीती त्यांची सुरू आहे परंतु आम्हाला त्याचा काहीही फरक पडत नाही मी जाहीरपणे या ठिकाणी सांगतो कारण जनता ही सुज्ञ आहे जनतेला पूर्णपणे कल्पना आहे आपण आता पाहिलेलं आहे की आतापर्यंत ज्या ज्या निवडणुका झालेल्या आहेत या सगळ्या निवडणुकीमध्ये जनतेचा कौल हा महत्त्वाचा कौल म्हणून आपण सारेजन पाहता त्यामुळे कर्जत मतदारसंघातल्या जनतेवर मी केलेल्या कामांवर माझा पूर्णपणे विश्वास आहे त्यामुळे मला पूर्णपणे खात्री आहे दोन हजार आगामी होऊ घातलेल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा शिंदेसाहेबांच्या आशीर्वादाने शिवसेनेचाच भगवा फडकणार यात कोणत्याही प्रकारची शंका नाही